तर विषय असा आहे, आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहे ती तुम्हाला इंटरनेटवर कुठंच मिळणार नाही आणि युनिक असणार आहे आणि हेल्दी पण असणार आहे. सगळ्यात प्रथम आपल्याला ओट्स घ्यायचे. प्रथम असं तेल तापलं पाहिजे, तेल किंवा तूप तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घेऊ शकता. आणि आपले जे काजू बदाम आहेत ते आपल्याला ह्यात टाकायचे आहेत. काजू बदाम आपल्याला चांगल्या प्रकारे मस्तपैकी रोस्ट करून घ्यायचे. हे काजू बदाम प्लेटमध्ये काढून घ्यायचे. बघा अशा प्रकारे, जास्त भाजायचे नाहीयेत, तुम्ही बघू शकता. ओट्स घेतलेत ते ह्या तुपामध्ये असे ऍड करून घ्यायचे. स्लो गॅसवरती हे जे ओट्स आहेत एकदम खरपूस भाजायचे. आता या स्टेजला आपल्याला दोन चमचे बेसन ऍड करून घ्यायचंय. आता आपण दोन चमचे रवा सुद्धा ऍड करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. आता हे मिश्रण एकदम छान प्रकारे असं भाजून घ्यायचं आपल्याला, एकदम खरपूस भाजायचे. खरपूस हे असं कुरकुरीत भाजलं जातं. आणि ह्याच्यात पाहिजे तर तुम्ही नारळाचा सुकं खोबरं असतं ना ते पण टाकू शकता आणि भाजू शकता. असला भारी सुगंध दरवळतो ना सगळीकडे की आजूबाजूची येऊन तुम्हाला विचारतील की अरे तुम्ही काय बनवताय असं. ही अशी एकदम ताजी वेलची आहे ना अशी कुटायची. ही आपली ताजी पूड तयार आहे. मिश्रण चांगल्या प्रकारे भाजून झालेलं आहे. आता ही वेलचीची पूड मस्तपैकी ऍड करून हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्या. भारी एकदम मस्त आता रोस्ट झालंय, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला गोडीसाठी बेदाणे टाकायचेत. हे आपले रोस्ट केलेले काजू बदाम. आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं मस्तपैकी आणि हे थंड व्हायला ठेवायचं आता जरा वेळ. ओके, मी थोडे गूळ आणि थोडे बेदाणे दोन्ही सुद्धा टाकतो. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही बेदाण्याचं बनवू शकता, गुळाचं बनवू शकता. हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचंय. आता हे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे आपलं मिश्रण. ओके, मिक्सरचं भांड असं सुक्क करून घ्यायचं, अजिबात ओलावा ठेवायचा नाही. आता आपण जे मिश्रण बनवलेलं आहे त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ऍड करून घ्यायचं. भारीपैकी सगळं मस्तपैकी ऍड करून घ्यायचं. बारीक एकदम मिक्सर मधून काढायचंय, बघू शकता तुम्ही. आता तुम्ही बघा, हे असा एक मी लाडू बनवलाय. असे लाडू बनवून घ्यायचे. तयार आहेत आपले ओट्सचे लाडू. थोडंसं तीळ टाकायचं म्हणजे कसं आहे टेस्टला एकदम भारी आणि एकदम भारी हेल्दी ओट्सचे लाडू. ह्याने तुमचं प्रोटीन पण मिळणार तुम्हाला आणि टेस्टी आणि हेल्दी गोड खाण्याची मजा पण. तर नक्की करून पहा ओट्सचे लाडू. चला तर मी तुम्हाला खाऊन दाखवतो कसे झाले. एक नंबर हेल्दी, टेस्टी आणि एकदम भारी. असं वाटतंय की ना ते काय रव्याचा लाडू या बेसनाचा लाडूच खातोय. थोडेसे ओट्समुळे थोडेसे कडक होतात पण टेस्ट लाजवाब.